त्यानंतर आहे गणेश विसर्जन मिरवणुका पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात जनसमुदाय हा चारचाकी तसेच दुचाकी वाहन घेऊन शहरामध्ये येत असल्याने सदर गाड्यांच्या पार्किंगच्या व्यवस्थेकरता नगरपंचायत यांनी जागा उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. त्यानंतर दिनांक 17/9/2024 रोजी होणाऱ्या गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान मिरवणुकीमध्ये सामील झालेल्या मंडळांनी तानाजी चौक या ठिकाणी मिरवणूक कोणत्याही परिस्थितीमध्ये न थांबवता, तेथे कोणत्याही प्रकारची आक्षेपार्ह गाणी न वाजवता, गुलाल न उधळता पुढे मिरवणूक काढून घ्यायची आहे. त्याचे काटेकोरपणे गणपती मंडळाने पालन करायचे आहे. तसेच गणेश मंडळाने आपल्या गणपती मंडळाच्या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवणे गरजेचे आहे. तसेच गणपती मंडळाचे जे पदाधिकारी आहेत त्यांना नेमून दिलेले जे पोलीस आहेत, आपत्ती व्यवस्थापन आहेत, त्यांचे संपर्क क्रमांक मंडळाच्या दर्शन द्वारावर लावणे गरजेचे आहे. गणपती मंडळाने आपल्या मंडळाच्या ठिकाणी स्वतंत्र पार्किंग व्यवस्था करणे गरजेचे आहे. तसेच त्यांनी 24 तास आपले स्वयंसेवक त्या ठिकाणी ठेवणे बंधनकारक आहे. तसेच एक अग्निशामकचा छोटा पंप त्या ठिकाणी ठेवायचा आहे. गणेश विसर्जन दिवशी मिरवणुकीदरम्यान डॉल्बीचा वापर न करता पारंपरिक वाद्याचा वापर करावा. सध्याचे वातावरण पाहता कोणतीही अफवा पसरणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. सर्व मंडळांनी घेतलेला विद्युत पुरवठा हा अधिकृत करून घ्यायचा आहे. पावसाचे दिवस असल्याने मंडळाने मंडपास फक्त पडदे न लावता पत्र्याचा वापर करायचा आहे. लाऊडस्पीकर लावताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या नियमांचे पालन करायचे आहे. या प्रकारे सूचना आहेत. तरी त्याबद्दल कोणाला अजून काही बोलायचं असेल?
लोणंद गावचे नागरिक आणि गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, पोलीस पाटील, पोलीस महिला सदस्या ते सर्व उपस्थितांचं प्रथमतः मी स्वागत करते. सालाबादप्रमाणे ह्या वर्षी आपल्या इथे गणेशोत्सव लोणंदमध्ये चांगल्या आणि नियोजनबद्ध पद्धतीने साजरा होणार आहे आणि होत राहील याची ग्वाही मी आज इथे साहेबांना देते. कारण आमचं लोणंद गाव असं आहे की तिथे सर्व गणेश मंडळ सर्व नियम व्यवस्थित पार पाडून गणेशोत्सव साजरा करतात आणि आपलं नियोजन सर्वांना दाखवून देतात. मला वाटतं सर, इथे पोलीस स्टेशनचा एक 2-3 वर्षापूर्वी आपण ज्या गणेशोत्सव मंडळांना त्यांचं नियोजन, नियमाचे काटेकोर पालन यांना आपण दरवर्षी मला वाटतं उत्कृष्ट गणेशोत्सव मंडळाचं नियोजन आणि पार पाडायचं जे संयोजन आयोजन केलेलं असतं त्यांना आपण दरवर्षी एक पारितोषिक जाहीर करतो. मला वाटतं बरेचशा गणेशोत्सव मंडळांनी इथे दरवर्षी ते घेतलेलं आहे आणि सिद्ध केलेलं आहे की आम्ही व्यवस्थित गणेशोत्सव मंडळ आमच्या नेहमीच्या पद्धतीने, छान पद्धतीने, नियोजनबद्ध पद्धतीने सर्व नियमाचं पालन करून आम्ही गणेशोत्सव छान पद्धतीने साजरा करतो. तरी आताही मी सर्व उपस्थितांना सांगू इच्छिते की सर्व मंडळांनी कायद्याचं आणि नियमाचं काटेकोर पालन करून गणेशोत्सव उत्सव हा छान पद्धतीने साजरा करा आणि सर्वांना म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे सगळ्यांना एक दिलासा द्या की आम्ही लोणंदकर नागरिक नियमाचे काटेकोर पालन करणारे आहोत आणि व्यवस्थित पार पाडू गणेशोत्सव. एवढंच बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साजरे करणार आहोत. प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी लोणंद पोलीस स्टेशनतर्फे हा शांतता समितीचा सर्व मंडळांचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपल्या सूचना सगळ्यांना मांडण्यासाठी विनंती केलेली आहे. या विनंतीप्रमाणे मी आपणास सांगू इच्छितो की गणेश विसर्जन दिवशी ईद उल नबी हा मोहम्मद पैगंबर जयंती हा सोहळा येतो. हा ईद उत्सव, आनंद उत्सव आम्ही साजरा करत असताना लोणंद शहरातून मिरवणूक काढत असतो, थाटात वाजत गाजत देवाच्या नावाने आमच्या घोषणा देत आम्ही ते काढत असतो. परंतु लोणंदला एक संस्कार आहेत की कोणत्याही धर्माला आपली बाधा येऊन द्यायची नाही किंवा कुठलाही आपल्यामुळे कोणाला त्रास होता नाही कामा नये. कारण प्रत्येक धर्माची एकच शिकवण आहे, कोणताच धर्म विघ्न हा मानत नाही, कुठलाच धर्म तेढ निर्माण करा म्हणून शिकवत नाही. इस्लाम धर्म हा पण शांतताप्रिय, सहिष्णुता शिकवणारा हा धर्म आहे. त्यामुळं आम्ही आमच्या समाजाची मिटिंग घेतली. आज आमच्या या समाजाचे मुतवल्ली, वाईस मुतवल्ली इथं मोहम्मद शफी कच्ची आहेत आणि कायदेशीर सल्लागार या ठिकाणी ॲडव्होकेट विनायक मनेर उपस्थित आहेत. त्यांच्याबरोबर मी आत्ता आल्याला चर्चा हेच केली की आपल्याला त्या दिवशी मिरवणूक दिवशी आपल्याला ही मिरवणूक आपली काढायची नाही, आपण हा टॅग या वर्षी टिकून ठेवायचा. म्हणून जी मिरवणूक आहे ती 2 दिवसांनी, म्हणजे शुक्रवारी, कारण गुरुवारी पण लोणंदचा बाजार येतो, तर पोलीस प्रशासनावर तो तणाव नाही आला पाहिजे, ताण नाही आला पाहिजे. म्हणजे पोलीस बांधव आपल्यासाठी दिवस रात्र मिरवणुकी दिवशी काम करणार आणि गुरुवारी लगेच आपल्या बंदोबस्तात, तर अजून एक दिवस थांबूया. तसेच काही संघटना आहेत आमच्या समाजात, काही संघटना आहेत, सुन्नी समाजात एक अजून एक समाज आहे, त्या संघटनेत पण एक आमच्यात व्याख्यानाचा कार्यक्रम आहे. मोहम्मद पैगंबर जन्म या विषयावर आणि शांतता विषयावर बोलण्यासाठी एक कार्यक्रम आहे. तो आम्ही त्या दिवशी न करता 10 तारखेला म्हणजे 8 दिवस अगोदर आम्ही घेतला. आणि पोलीस प्रशासनाला मी विनंतीचा मान देतो, तर तुमचंही सहकार्य मिळावं. मित्रांनो, मला सांगायचं एवढंच आहे की ईद किंवा आपले जे उत्सव आहेत हे वारंवार येत नसतात. या दरम्यान काय होतं, कोणतरी अपवादात्मक मेसेज टाकतो, काहीतरी कुठेतरी घडलंय, कुठेतरी आता इलेक्शन होऊ घातलेले आहे, कोण काय म्हणतंय कोण काय तिकडे बघू नका. लहानापासून मोठ्यापर्यंत आपण दोघं, तुम्ही आम्ही एकत्र वाढलेलो आहे. तुमचे 3 पिढ्या आमच्या बरोबर, आमच्या 3 पिढ्या तुमच्या बरोबर आहे. तुम्हाला ईदला आम्ही शुभकामना बोलावतो, तुम्ही दिवाळीला फराळाला आम्हाला बोलावता. म्हणजे आपण एकदम एकामेकाच्या लग्नात, मैतीत, आनंद उत्साहात, दुःखात सर्वत्र एकत्र असताना एवढ्या मोठ्या विघ्नहर्त्याचा आता उत्सव साजरा होतोय, ईद साजरी होती, तर तुम्ही आम्ही गळ्यात गळे, हातात हात घालून अगदी आनंदाने साजरी करू, एवढी मी ग्वाही या निमित्ताने देतो. तसेच मुस्लिम समाजापैकी जर कोणी असं तुम्हाला वाटतंय आपल्या या लोणंद पोलीस स्टेशनच्या हद्दीत काही आक्षेपार्ह मेसेज टाकलाय, इथं मोहम्मद शेख कच्ची आमचे आहेत, त्यासाठी ॲडव्होकेट विलायत मनेर आहेत, आमचं ट्रस्ट आहे, तुम्ही आम्हाला संपर्क साधा, पोलीस स्टेशनला संपर्क साधा, परंतु कुठल्याही प्रकारचं आपल्या परिसरात गालबोट लागणार नाही, पोलीस प्रशासनावर ताणतणाव येणार नाही, तुमच्या आमच्यात विघ्न, तुमच्या आमच्यात कोणत्याही प्रकारचं वादंग होणार नाही, ह्याची काळजी आपण खास करून घेतलं पाहिजे. कारण आत्ताचा काळ हा निवडणुकीच्या धर्तीवर साहेब अनेक अफवा उठवल्या जातात. कुठं रत्नागिरीत काय झालंय, कुठं मुंबईत काय झालंय, अरे काय घेणं आहे. इथं लोणंदमध्ये तुम्ही मी झोपेतनं उठलो की एकामेकाचं तोंड बघायचंय, एकामेकावर आपला उदरनिर्वाह अवलंबून आहे, आपण एकामेकाचे आपल्या पिढ्यानिपिढ्या संबंध आहेत, ह्या आपल्याला टिकवायचं आपण येथून पुढेही काम केलं पाहिजे. मी आपल्याला आव्हान करतो की हे दोन्ही उत्सव आपण आनंदात साजरे करूयात. आपण ईदमध्ये सामील व्हा, आम्ही गणेश उत्सवात सामील होऊ, एवढी मी या निमित्ताने आपणास ग्वाही देतो आणि थांबतो.
सर्वांना विनंती आहे, आपली पारंपरिक वाद्य वाजवा आणि आपला उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करा. पोलीस प्रशासनाला मदत करा. जर कुठं काही अडचणी असतील, आताच करीमबाईंनी सांगितलं की कुठं कुठलाही लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न असेल तर आपण गोपनीयरित्या पोलीस स्टेशनला कळवा, योग्य त्या प्रशासनाच्या माणसाला कळवा, ना की आपण त्या गोष्टी प्रसार माध्यमामधून इतरत्र पसरवून त्याचा आपण बाऊ करून आपण कायदा बिघडवू आणि आपल्यातील भाईचारा कमी होईल. अशा प्रकारचे वर्तन कुणीही करू नका. दोन्ही उत्सव एकाच वेळेस येत आहेत, सर्व आपण आनंदात साजरा करू आणि पोलीस प्रशासनाला आश्वासित करू की आपण आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये लॉ अँड ऑर्डर मेंटेन ठेवणार आहोत. पोलीस प्रशासनानं मला इथं पोलीस पाटलांचा प्रतिनिधी म्हणून बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल प्रशासनाचा, पोलीस टीमचा आभारी आहे.
ग्रामीण भागातील आलेले सर्व प्रतिष्ठित मंडळी, आमचे पोलीस पाटील, सर्व आमचे सरपंच, तसेच लोणंद नगर पंचायतचे.
नगरसेवक, आमचे लोणंद नगर पंचायतचे प्रशासकीय अधिकारी, आज या ठिकाणी काही अपरिहार्य कारणामुळे आमचे वरिष्ठ अधिकाऱ्यांना मीटिंगसाठी उपस्थित राहता आले नाही. तसेच सन 2024 गणेशोत्सव अनुषंगाने शांतता कमिटीची मीटिंग आज आयोजित केलेली आहे. तर त्या संदर्भात काही सूचना आहेत. आपल्या सर्व मंडळांनी आमचे गोपनीचे दरजदादा आणि कनवरदादा यांच्याकडं सर्व कायदेशीर परवाने आणून द्यावेत. तसेच तुम्ही ज्या ठिकाणी गणेशोत्सव गणेश मूर्तीची स्थापना करणार आहे त्या ठिकाणचे आजूबाजूच्या ज्या कायदेशीर काही परमिशन आहेत त्या घ्याव्यात. पोलीस प्रशासनातर्फे आपल्याला सर्व सहकार्य करण्यात येईल. तसेच काकींनी आणि सुनील रासकर यांनी सांगितल्याप्रमाणे यावर्षी 3 गणराय अवॉर्डचे बक्षीस आहे आणि एक उत्तेजनार्थ बक्षीस ठेवलेलं आहे. तरी सर्व मंडळांना काही सूचना आहेत की बाबा तुम्ही मिरवणुकीमध्ये पारंपरिक वाद्य वाजवलेले आहे का, परत तुम्ही 10-11 दिवस तुम्ही कोणत्या पद्धतीने तुमचे कार्यक्रम गणेश मंडळासमोर करत आहात त्याच्या नोंदी ठेवा. परत तुम्ही ज्या ठिकाणी मूर्ती स्थापन करणार आहे तिथे आपल्या मूर्तीला कुठल्याही प्रकारचा किंवा बाबा पशुपक्ष्यांच्या पासून रात्रीचे तुमचे पहारेकरी बसवा, तिथं प्रत्येक कार्यकर्ते मंडळाचे तिथं रात्रीचे झोपले पाहिजेत. तसेच याही वर्षी ईद ए मिलाद सण 16 तारखेला येत आहे, तरी भोसले साहेबांच्या विनंतीला मान देऊन लोणंद शहरातील मुस्लिम बांधवांनी पोलीस प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन त्यांनी ईद ए मिलादची मिरवणूक 20 तारखेला ठेवली. त्याबद्दल पोलीस प्रशासनातर्फे मुस्लिम बांधवांचे मनापासून धन्यवाद. त्याच वेळेस त्या संबंधित व्यक्तीला बोलावून घेऊन समज देऊ. आणि तसेच हा गणेशोत्सव सण, ईद ए मिलाद सण आपण शांततेत साजरा करू आणि आम्हाला सहकार्य करा. याबद्दल आपलं सर्वांचा धन्यवाद.
करतो आणि तो ज्या शांतताप्रिय वातावरणात करत असतो तो याही वर्षी आपण करावा. आणि प्रशासनाला माझी एक विनंती आहे साहेब की या इथून मागं आपल्या गणेश म्हणजे पोलीस स्टेशनच्या वतीनं गणराय अवॉर्ड चांगले जे उपक्रम राबवतात मंडळ त्यांच्यासाठी दिले जात होते, ते आपण आता या वर्षीपासून पूर्ववत चालू करावेत अशी मी आपणा या सर्व गणेशोत्सव मंडळांचे जे कार्यकर्ते जमलेले आहेत यांच्या वतीने मी आपणा सर्व मागणी करत आहोत की आपण याचा विचार करावा. धन्यवाद.
गेले 6 महिने लोणंद पोलीस स्टेशनला काम करत आहे. आता यातील बरेच कार्यकर्त्यांना माझी ओळख नसल्यामुळे मी माझं नाव आणि माझी ओळख करून दिली आहे. आता सर्व ज्येष्ठ लोकांनी, तज्ज्ञ लोकांनी मार्गदर्शन केलं आहे. आपल्या 2024चा गणेशोत्सवचा टायमिंग दिनांक 7/9/2024 ते 17/9/2024 या दरम्यान साजरा होणार आहे. तुम्हाला दिलेल्या सर्व मार्गदर्शक सूचनाचे काटेकोरपणे पालन करावे अशी आम्ही पोलीस स्टेशनच्या वतीने तुम्हाला विनंती करतो. आणि डीजेच्या बद्दल बऱ्याच लोकांची नाराजी आहे. जरी प्रशासनाने वरिष्ठ पातळीवरनं परमिशन दिलं तरी मर्यादित आवाजीत शासनाने ठरवून दिलेल्या नियमाप्रमाणे तुम्ही त्या वाद्याचा वापर करावा. वाद्याचा त्या प्रमाणात वापर नाही केला तर गणेश मंडळावर गुन्हे दाखल होणार. कुठल्याही वाद्याला मर्यादा आहे, कुठल्याही गोष्टीला मर्यादा आहे. कुणीही मर्यादेचं उल्लंघन करून कुठलाही कार्यक्रम साजरा करून त्याचा आनंद घेता येणार नाही. तुम्ही तुमच्याच लोकांच्यासाठी काम करणारे, तुम्ही तुमच्याच गावातलं मंडळ आहे, बघा येणारे तुमचीच लोक आहेत, त्रास होणारे तुमचीच लोक आहेत. 50 पोलीस पोलीस स्टेशनला 53 पोलीस नेमणूक केले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे 53 गाव आहेत. पोलिसाला त्याचा त्रास होणार नाही. त्रास तुम्हाला, तुमच्या लोकांना आणि तुम्हाला होणार. मग त्याबद्दल कसं काम करायचं, काय करायचं तुम्ही ठरवा. त्यासाठी गावातील ज्येष्ठ नागरिकांना त्रास होऊ नये, लहान मुलांना त्रास होऊ नये, महिलांना त्रास होऊ नये याची काळजी गणेश मंडळांनी व गावातील सर्व घटकांनी, पोलीस पाटील असो, राजकीय लोक असो, गटतट असो, या सर्वांनी घेतली पाहिजे अशी मी सर्वांना विनंती करतो. तुम्हाला ज्या ज्या गोष्टीचं सहकार्य पाहिजे, आमचा डायल 112 नंबर आहे, पोलीस स्टेशनचा नंबर आहे, 24 तास सेवा उपलब्ध आहे, कधीही फोन करा. तुमच्या पोलीस स्टेशनपासून तुमच्या गावापर्यंत किंवा तुमच्या घरापर्यंत जेवढा गाडी यायला वेळ लागतो तेवढ्या वेळात गाडी पोहोचवेल. या गणेशोत्सव काळात MSCBचे जे मंडळ आपल्याकडे लाईटच्या कनेक्शनसाठी येणार आहेत तर त्यांना जास्तीत जास्त सुलभ मार्गाने तात्पुरते टेम्पररी जे कनेक्शन आपण MSCB देतो ते त्यांना देण्यात यावी. MSCBला मिरवणुकी मार्गावरील सर्व ज्या तारा आहेत मग त्या कमी व्होल्टेज, हाय व्होल्टेज त्यात जे प्रकार आहेत त्याप्रमाणे लाईन बंद करावी किंवा त्याप्रमाणे वायरमन MSCBचे आपले कर्मचारी मिरवणुकीच्या बरोबर नेमावे. तुम्हाला पोलीस प्रशासनाच्या वतीने काय मदत पाहिजे असेल तर MSCBला आम्ही मदत करू. आणि आता सध्याच्या वातावरणामध्ये चोऱ्यांची अफवा जास्त प्रमाणात आहे, आणि त्यासाठी पोलीस पाटील एकत्र आज आले की पोलीस पाटलांनी गावातील तरुण कार्यकर्त्यांना घेऊन गावात रात्रगस्त करावी अशी आमच्या पोलीस प्रशासनातर्फे देखील तुम्हाला विनंती राहील. तुम्ही वेळात वेळ काढून पोलीस स्टेशनच्या मीटिंगला सर्व लोक आला, त्याबद्दल पोलीस प्रशासनाच्या वतीने मी तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि कार्यक्रम.